नमस्कार मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत SSC GD मार्फत जी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या परीक्षेचे प्रवेशपत्र कधी येणार आहे, HALLTICKET आपण डाउनलोड कधी करणार आहे, तसेच HALLTICKET आलं तर डाउनलोड कशा प्रकारे करायचं, या पदभरतीची एक्झाम कधी होणार आहे, SSC GDसाठी ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांची परीक्षा कधी होईल, किती तारखेपासून तर किती तारखेपर्यंत परीक्षा होणार आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, SSC GD मार्फत ज्या रिक्त जागा होत्या त्यांची परीक्षा जी आहे ती एकूणच 20 फेब्रुवारी ते 7 मार्चपर्यंत होणार आहे. तर मित्रांनो, या परीक्षेचे HALLTICKET जे आहे ते आलेलं आहे आणि डाउनलोड कशा प्रकारे करायचं आहे तर या ठिकाणी पहा मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपला रोल नंबर किंवा आपला रजिस्ट्रेशन नंबर, तिथे आपल्याला एक रजिस्ट्रेशन नंबर असतो तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपली जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण जे पहिलं एक्झाम सेंटर दिलेलं आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर व्हेरिफिकेशन कोड टाकायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर सर्च नाव या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, भरपूर असे उमेदवार आहेत की त्यांचा रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर त्यांच्याकडे नाही. तर अशा उमेदवारांनी काय करायचं आहे, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, खाली एक ऑप्शन दिलेला आहे. या ठिकाणी आपलं नाव, आपल्या वडिलांचं नाव, जन्मतारीख आणि जे पहिलं एक्झाम सेंटर आहे दिलेलं ते निवडायचं आहे आणि इथं व्हेरिफिकेशन कोड टाकून सर्च केल्यावर आपलं HALLTICKET दिसणार आहे. तर मित्रांनो, अनेक उमेदवारांचे मॅसेज येतात की सर, नेम, वडिलांचं नाव वगैरे टाकून तरीसुद्धा आपण HALLTICKET download होत नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर या ठिकाणी पहा, आपलं नेम आणि फादर नेम याचं जे पहिलं अक्षर असतं, चार पहिली अक्षरं ही टाकायची असतात. शेवटची समजा आपले 5 अक्षर असतील आपल्या नावामध्ये तर त्यातली जी पहिली 4 अक्षरं आहेत तीच टाकायची आहेत. त्यानंतर सर्च करायचे आहेत. तर अशा प्रकारे सर्च केल्यावर आपल्याला जर आपली परीक्षा लेट असेल तर अशा प्रकारे आपलं जे ADMIT CARD आहे ते दिसणार आहे. यामध्ये आपल्याला आपली एक्झामची डेट आणि एक्झामचा टायमिंग आणि एक्झाम कोणत्या सिटीमध्ये आहे त्या सिटीचं नाव दिसणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर काही उमेदवारांची परीक्षा लवकरच होणार असेल तर त्यांचं अशा प्रकारे HALLTICKET दिसणार आहे. आणि यामध्ये मित्रांनो, सगळ्यात खाली बघा, या ठिकाणी आपला जे एक्झामचे सेंटर आहे ते दिसणार आहे आपल्याला. त्यानंतर आपली एक्झामची डेट आणि एक्झामचा टायमिंग जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. यामध्ये आपला roll number, registration number, password वगैरे हे सगळं काही याच्यामध्ये असेल. तर मित्रांनो, या पदभरतीबाबत अजून काही नवीन अपडेट्स आले तर Job Alerts या यूट्यूब चॅनल आपल्याला बघायला मिळतील. आणि आपले काही प्रश्न असतील या पदभरतीबाबत तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.